आज या ठिकाणी शालाबाद प्रमाणे दरवर्षी आपल्या महाराजांचं हस्तलिखित असणार साठ संवत्सर वर्षाच भविष्य या ठिकाणी सांगितलं जात त्यानुसार विक्रम संवत, दोन हजार पंच्याहत्तर शहात्तर आणि इसवी सन दोन हजार एकोणीस वीस मनरूप एकोणीशे एक्केचाळीस या संवत्सराचं फळ सद्गुरु गोगळ महाराज कृत संवत्सर फल आहे त्यांनी जी काही आपल्या या ठिकाणी भविष्यवाणी लिहून ठेवली आपल्यासाठी त्याचं विवरण आपण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच होळीपाडवा या दिवशी करीत असतो एप्रमाणे आपण या वर्षामध्ये काय फलश्रुती आहे ते पाहणार आहोत संवर्सरी संवत्सरी रवि स्वामी चरित्र वैसागी मेग वर्षति जेष्ठ मास तीन अति मेघ वर्षति भाद्रपद मंद आशिनी मास एक उछाओ कार्तिकादी मास चार वर्षा महादुगुनी भरकर पुन्हा एकदा समोर सर वाचन करतो मी काली समोहन स्वामी चैत्र वैशाखी मेघ वर्ष ज्येष्ठ मास तीन अति मेघ वर्ष भाद्रपद मंद आशिनी मास एक उछाओ उछाओ मास एक उच्छाओ कार्तिकाधी मास चार वृषाओरकड महाराज कृत संवत सरफर विक्रम संवत वीसशे पंचाहत्तर शहात्तर इसवी सन दोन हजार एकोणीस वीस स्वस्ती श्री मनरूप शालिवाहन शके एकोणीसशे एक्केचाळीस विकारी नाम संवत्सर इसवी सन दोन हजार एकोणीस वीस या चालू सालाच्या संवत्सराचं नाव विकारी संवत्सरी असं आहे या संवत्सराचा स्वामी रवी आहे चैत्र वैशाख या महिन्यात पाऊस पडेल आषाढ श्रावण या तीन महिन्यात भरपूर पाऊस पडेल म्हणून सांगितलेले भाद्रपद महिना मंदीचा जाईल अश्विन महिन्यात रोगराई संभवते कार्तिक मार्गशीर्ष पौष आणि माघ पाऊस पडून पीक चांगले येईल फाल्गुन महिन्यात परिस्थिती फरक पडून बदल घडून येईल मग सांगितलं मला एकदा अर्थ सांगतो तिसवी सन 2019 20 या चालू सावाजा समन्सराचं नाव भिकारी समवसर असे आहे या समवसराचा स्वामी रवि आहे चैत्र वैशाख या महिन्यात पाऊस पडे ज्येष्ठ आषाढ श्रावण या तीन महिन्यात भरपूर पाऊस पडेल भाद्रपद महिना संभवते कार्तिक मार्गशीर्ष पौष मार पाऊस पडून पिके चांगली येईल फाल्गुन महिन्यात परिस्थितीत फरक पडून बदल घालून येईल आता महाराजांनी या प्रकारे आपल्याला भविष्य वर्तवलेलं आहे मी दरवर्षी सांगत असतो की महाराज जरी आपल्या कर्जत तालुक्याचे या ठिकाणी जन्म घेतला या ठिकाणी समानिस्थ झाले आणि हे जे काही साठ संवत्सराचं फल या ठिकाणी त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे ते फक्त आपल्या कर्जत तालुक्यापुरतं मर्यादित नाही याची मी दरवर्षी आपणाला सूचना देत असतो कारण हे सर्व समावेशक भविष्य असल्या कारणानं समजा कर्जतला पाऊस झाला नाही म्हणून महाराजांची भविष्यवाणी इतर आसपास ठिकाणी ज्या दिवशी पाऊस सांगितला आहे त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे गेल्या वर्षी पर्वत नद्या पर्वतावरती सहा भाग पाऊस सांगितलेला होता बरोबर आहे आणि चार वाघ हा भूमीवर पडेल असं गेल्या वर्षी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पर्वतावरती पाऊस झाला नद्यांवरती पाऊस झाला पण आपल्या भूमीवरती मात्र पाऊस कमी झालेला आहे म्हणून असं नाही की महाराजांनी सांगितलं की भरपूर पाऊस पडेल आणि तुम्ही सांगितलं तसा तर पाऊस पडलाच नाही फक्त आपल्या वाघापुरतं नसून इतरत्र आता काल पाऊस झाला विदर्भ मराठवाडा धरून गाडला आपल्याकडे पाऊस नाही मग पाऊस पडलाच नाही असं म्हणता येणार नाही कशा प्रकारे महाराजांनी फक्त आपल्या कर्जत तालुक्यात फक्त मर्यादित भविष्यवाणी केलेली नाही हे कृपया सर्वांनी समजून घ्यायचंय दाते पंचांगानुसार या संवतसराच फल असं आहे पुढील या पाऊस कमी पडेल पुढच्या पिका या संमत्सरात पाऊस कमी पडेल दातेपांच्या हो गावासाठी सत्ताधिकाऱ्यांची मने ताळ्यावर राहणार नाही आता आपण पाहतोय सगळी परिस्थिती पहिली पिके होळी येतील म्हणजे कमी पाऊस संभवतो पुढच्या पिकांची समृद्धी होईल अरग वाटलं लोकांमध्ये रोगराई वाढेल राजा शनी असल्याने पाऊस कमी या धान्य आणि पाणी यांचा तुटवडा होईल रोगराई आणि चोर यामुळे लोक त्रस्त होतील मंत्री रवी असल्यानं पाणी आणि धान्य कमी मिळेल महागाई वाढेल रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल खरिपाता स्वामी मंगळ असल्यानं पाणी व धान्य कमी होईल मंगळे लग्न लवकर लग्न पावसाला राहील आगी पासून आणि चोरापासून लोकांना त्रास होईल लोकांमध्ये रक्ताचे विकार वाढतील गुरु असल्यानं पाऊस चांगला पडून पाणी भरपूर मिळेल पुढ रब्बीचा स्वामी चंद्र हा असल्यानं पाऊस चांगला पडून दूध अळे फुले यांची समृद्धी होईल आणि लोकांच्या संपत्तीमध्ये वाढ होईल सांगितलं घरी पर्यटाच्या घरी पावसाचा निवास, निवास आहे रोहिणी नक्षत्र तटावर पडेल म्हणजे नदीवर यामुळे पाऊस पुष्कळ पडेल धनधान्य समृद्धी होईल पहिलं ती कमी पण दुसरं ती जास्त सांगितले या वर्षी एक आढळ म्हणजे पर्जन्यमान एकंदर कमी असून त्यापैकी सहा भाग नद्या द्या म्हणजे गेल्या वर्षी त्या परिस्थितीत त्याच पद्धतीचा पाऊस झालेला होता नद्या व पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर या प्रमाणे इंद्र वर्षाव करेल एप्रिलच्या शेवटी थोडा पाऊस पडण्याची शक्यता आहे मे मध्ये उष्णतामान वाढते राहील मे महिन्यात सुरू झाले 31 मे चा बुधगुरु प्रतियुक्मीळ मेघगर्जनासह काही भागात वादळी पाऊस होईल एकतीस मे बुध आणि गुरुच्या युतीमुळं मेघगर्जनेसह काही भागामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे जूनच्या सुरुवातीस आपल्याला मान्सून केरळकडून येतो केरळ मध्ये मान्सूनच आगमन होईल जूनच्या सुरुवातीला मात्र महाराष्ट्रात मान्सून गतीने पोहोचण्याची शक्यता आहे एकंदरीत या वर्षी सरासरी पेक्षा कमी पाऊस पडेल <laughs> शंभर असला तर नव्वद नव्वद तर ऐंशी अशा पद्धतीने पावसाचं मान राहणार आहे आता, नौग, आता, आता नक्षत्रवार पाऊस सांगितलेला पहिलं मृग नक्षत्र सूर्य आठ जून रोजी मृग नक्षत्रात प्रवेश करतो त्याचं वाहन आहे उंदीर पावसाळ्याच्या पूर्वार्धात पाऊस चांगला नाही एकंदरीत संमिश्र पाऊस राहील सांगितले दुसरं नक्षत्रा सूर्याचा बावीस जून रोजी अर्धा नक्षत्रामध्ये सूर्य प्रवेश करतोय या नक्षत्राचा कालावधी पर्जन्यमान म्हणजे पाऊस वाढेल आर्द्र नक्षत्र काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता सांगितली सहा जुलै दोन हजार एकोणीस रोजी हे नक्षत्र सुरू होत त्याचं वाहन आहे मेंढा याही नक्षत्रामध्ये पाऊस चांगला सांगितले चौथ पुष्य नक्षत्र वीस जुलै एकोणीस रोजी सुरू होत याच वाहन गाळ वयामदार हो पर्जन्यवृष्टी सांगितली नक्षत्र तीन ऑगस्ट एकोणीस रोजी ते सुरू होत त्याच वाहन आहे बेडू सुरुवातीस पाऊस ओढ झाले आश्लेषा नक्षत्राचा सुरुवातीच्या कालावधीत पाऊस ओढ धरेल उत्तरार्धात दमदार पर्जन्य वृष्टीची शक्यता मघा नक्षत्र सतरा ऑगस्ट एकोणीस रोजी हे सुरू होत याच वाहन आहे उंदीर पूर्वार्धात पाऊस अपेक्षित मात्र उत्तरार्धात ओढ धरेल खंडित वृष्टी होईल मघा नक्षत्राची पूर्व नक्षत्र एकतीस ऑगस्ट ला सुरु होत त्याच वाहन आहे घोडा सुरुवातीला पाऊस नाही उत्तरार्धात वृष्टी नंतर उत्तरा नक्षत्र तेरा सप्टेंबर एकोणीस रोजी लागत त्याच वाहन आहे मोर या नक्षत्रात पर्जन्यमानात सुधारणा होईल परतीचा पाऊस दिलासा देईल दक्षिणेकडील प्रदेशाला पाऊस बऱ्यापैकी होईल आपण दक्षिण भागात आहोत त्यामुळं आपल्याला पाऊस लावेल अशी शक्यता त्या ठिकाणी वर्तवली हस्त नक्षत्र सत्तावीस सप्टेंबर एकोणीस रोजी सुरू होत त्याचं वाहन आहे गाढव या नक्षत्राचा पाऊस दक्षिणेकडील भागात होईल म्हणजे आपल्याकडे पाऊस संभवतो आणि इतरत्र ओढ झाले बाकी देशांना चित्रा नक्षत्र अकरा ऑक्टोबर या नक्षत्राचा पाऊस चांगला होईल काही भागात वादळाची शक्यता चित्र नक्षत्र स्वाती नक्षत्र चोवीस ऑक्टोबर रोजी सुरू त्याच वाहन आहे मंदिर दक्षिणेकडील भागात वादळी पाऊस अपेक्षित पाऊस सांगितलेला अशा प्रकारे या ठिकाणी नक्षत्रवार पावसाची शक्यता दाते पंचांगानुसार सांगितलेली आहे आणि महाराजांच्या भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी पाऊस हा भरपूर सांगितलेला आहे आपल्याकडे किती पडेल याचा काही निश्चित आकडा तुम्हाला कोणी सांगू शकत नाहीये म्हणून काही ठिकाणी जास्त पडेल काही ठिकाणी कमी पडेल रोगराई वाढणार चोरा आहे चोरापासून सावध राहणे आगी लागण्याची शक्यता आहे अशा प्रकारे एकंदरीत हे साल जाणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी